मागचा व्हिडिओ जो आपण ड्राफ्ट हाऊसिंग सोसायटी रूल्सवर केला होता, त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. 1 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत, 300पेक्षा जास्त कमेंट्स आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्या व्ह्युअर्सचे खूप खूप आभार, धन्यवाद. मागच्या व्हिडिओसारखा आजचाही व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ हा आर्थिक वर्ष 2024-25च्या ITR filing संदर्भात आहे. आता दर एप्रिल महिन्यापासून आपल्याला सगळीकडून एकच प्रश्न ऐकू येतो, इन्कम टॅक्स Return भरायला सुरुवात केलीस का? पण यावर्षी उत्तर काय होतं? तर युटिलिटी अजून आली नाही आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, सगळ्या युटिलिटीज आल्या नसल्या तरी नियम मात्र बदलले आणि तेही मोठ्या प्रमाणावर. आता केवळ आकडे भरून Return फाईल करणं पुरेसं नाही, तर योग्य कागदपत्र, योग्य disclosures आणि डिटेल माहिती देणं आवश्यक आहे. नाहीतर मिसमॅचेस, नोटिसेस आणि डिफेक्टिव्ह Return टाळता येणार नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक वर्ष 2024-25साठी लागणारे सर्व disclosures, नियम आणि प्रिकॉशन्स समजून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काय चुका झाल्या तर तुमचा रिफंडसुद्धा अडकू शकतो, याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. सो चला तर मग आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रॅक्टिकली उपयोगी असणाऱ्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar. Aarthik Jagruti मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जर आर्थिक वर्ष 2024-25साठी तुम्ही HRA claim करत असाल तर पुढील 5 नवीन disclosures देणं आता अनिवार्य झालं आहे. सो पहिलं आहे प्लेस ऑफ वर्क. तुम्ही जिथे काम करता ते शहर म्हणजेच तुमचं प्लेस ऑफ वर्क. कारण HRA एक्झेम्पशनसाठी मेट्रो की non metro place of work आहे याचं क्लासिफिकेशनवरती तुमचं एक्झेम्पशन अवलंबून असतं. दुसरं आहे ॲक्च्युअल HRA received. तुमच्या फॉर्म 16मध्ये जो तुमचा HRA component आहे तो तुम्हाला तुमच्या ITRमध्ये टाकावा लागतो. तिसरं आहे ॲक्च्युअल रेंट पेड. तुम्ही दर महिन्याला आणि एकंदरीत वर्षभरात किती भाडं भरलं आहे हे सुद्धा तुम्हाला तुमच्या ITRमध्ये द्यावं लागतं. चौथं आहे basic salary plus dearness allowance. तुमचं HRA exemption calculate करताना फक्त बेसिक सॅलरी आणि डिअरनेस अलाउन्स विचारात घेतला जातो. त्या व्यतिरिक्त जो काही बोनस मिळतो, इन्सेंटिव्ज मिळतात किंवा अलाउन्स मिळाला असेल तर तो विचारात घेतला जात नाही. आणि पाचवा आहे 50% किंवा 40% रूल.
तुमचं HRA exemption calculate करताना तुमचं प्लेस ऑफ वर्क बघितलं जातं. जर प्लेस ऑफ वर्क मेट्रो शहरात असेल, म्हणजेच मुंबई, दिल्ली, चेन्नई किंवा कोलकातामध्ये असेल, तर तुमचं एक्झेम्शन तुमच्या बेसिक प्लस DAच्या 50% कॅल्क्युलेट केलं जातं. आणि तेच प्लेस ऑफ वर्क जर नॉन मेट्रो शहरात असेल तर तुमच्या बेसिक सॅलरी प्लस DAच्या 40% एक्झेम्शन कॅल्क्युलेट केलं जातं. आता या सगळ्या गोष्टी देताना जर तुमच्या काही चुका झाल्या आणि मिसमॅच झाला तर तुमचं डिडक्शन डिसअलाव केलं जाऊ शकतं. त्यामुळे HRA claim करताना तुमचं Form 16, rent agreement, salary slips refer करणं आवश्यक आहे. जर आर्थिक वर्ष 2024-25मध्ये प्रॉपर्टी, शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्स विकून तुम्ही नफा कमवला असेल तर कॅपिटल गेनचे हे नवीन नियम लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण कॅपिटल गेन रिपोर्टिंगमध्ये यंदा अत्यंत सखोल disclosures द्यावे लागणार आहेत. 2024च्या अर्थसंकल्पानुसार 23 जुलै 2024 या तारखेपासून सरकारने कॅपिटल गेनच्या टॅक्स रेटमध्ये आणि त्याच्या कॅल्क्युलेशनच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. सो जर तुम्ही तुमची स्थावर मालमत्ता 23 जुलै 2024च्या आधी विकली असेल आणि त्यावरती तुम्हाला लाँग टर्म कॅपिटल गेन झाला असेल तर नेहमीप्रमाणे तुम्हाला त्यावरती 20% long term capital gain tax भरायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इंडेक्सेशनचा बेनिफिटसुद्धा मिळेल. पण जर तुमची स्थावर मालमत्ता तुम्ही 23 जुलै 2024 नंतर विकली, जी 23 जुलैच्या आधी विकत घेतली होती आणि त्यावरती तुम्हाला आता लाँग टर्म कॅपिटल गेन झाला आहे, तर तुमच्याकडे आता दोन पर्याय आहेत. पहिला काय, तर नेहमीप्रमाणे 20% टॅक्स भरायचा आहे इंडेक्सेशन बेनिफिटसह, आणि दुसरा पर्याय आहे की इंडेक्सेशन मिळणार नाही आणि स्ट्रेट अवे तुम्हाला तुमच्या गेनवरती 12.5% टॅक्स भरायचा आहे. आता हे झालं स्थावर मालमत्तेचं. आता जर तुम्ही 23 जुलै 2024 पूर्वी शेअर्स किंवा म्युच्युअल फंड्स विकून शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कमवला असेल तर तुम्हाला त्यावरती 15% टॅक्स भरायचा होता किंवा 15% टॅक्स लागू होता. पण 23 जुलै 2024 नंतर जर तुम्ही शेअर्स आणि म्युच्युअल फंड्स विकून शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कमवला असेल तर आता तुम्हाला 20% टॅक्स भरायचा आहे, म्हणजेच 5% जास्त टॅक्स भरायला लागणार आहे. आणि आता प्रत्येक व्यवहारासाठी तुम्हाला ॲसेटचं नाव, ISIN code आणि त्याचे किती युनिट्स विकलेत हे सुद्धा द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही खरेदी केली होती ती तारीख, तुम्ही कधी विकली आहेत ती तारीख, हे सगळं डिटेलमध्ये द्यावं लागणार आहे. सो कॅपिटल गेन झाला तर त्यावर योग्य टॅक्स कॅल्क्युलेट करून तो तुम्ही भरला आहे की नाही हे नीट तपासा, कारण टॅक्स रेट चुकला तर तुम्हाला डिफेक्टिव्ह रिटर्नची नोटीस येऊ शकते.
जर तुम्ही गृहकर्जावर म्हणजेच होम लोनवरती जो काही व्याज भरताय त्याचं डिडक्शन घेणार असाल तर यंदा तुम्हाला पुढील माहिती देणं आवश्यक आहे. पहिलं आहे तुमच्या लोनची सँक्शन डेट, म्हणजे तुम्हाला लोन कधी मंजूर झालं होतं त्याची तारीख तुम्हाला तुमच्या ITRमध्ये द्यायची आहे. दुसरं आहे लेंडरचं नाव, म्हणजे तुम्ही लोन कोणत्या बँककडनं घेतलं आहे किंवा कोणत्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशनकडनं घेतलं आहे त्याचं नाव तुम्हाला तुमच्या ITRमध्ये द्यायचं आहे. तिसरं आहे टोटल लोन तुम्ही किती घेतलं आहे, म्हणजे समजा तुम्ही 40 लाखाचं लोन घेतलं असेल किंवा 50 लाखाचं लोन घेतलं असेल, सो टोटल लोनची रक्कम तुम्हाला तुमच्या ITRमध्ये द्यायची आहे. चौथं आहे वर्षभरात तुम्ही किती व्याज भरला आहे आणि पाचवं आहे की वर्ष अखेरीस तुमचं लोनचा बॅलन्स किती आहे. सो 31 मार्चला आउटस्टँडिंग लोन किती होतं हे सुद्धा तुम्हाला ITRमध्ये द्यायचं आहे. आता ह्यामुळे काय होईल, तर जर तुम्ही तुमच्या ITRमध्ये इंटरेस्ट डिडक्शनसाठी चुकीची माहिती दिलीत तर मिसमॅच नोंदवला जाऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे योग्य ते डॉक्युमेंट्स ठेवा आणि मगच हे डिडक्शन तुम्ही क्लेम करा, नाहीतर तुम्हाला नोटीस येण्याची शक्यता आहे. टॅक्स पेयर्स नेहमीच सेक्शन 80C आणि सेक्शन 80Dचे डिडक्शन्स क्लेम करतात, पण यंदा जर तुम्हाला हे दोन्ही डिडक्शन्स क्लेम करायचे असतील तर तुम्हाला सविस्तर माहिती द्यावी लागणार आहे. जर तुम्ही सेक्शन 80C अंतर्गत लाईफ इन्शुरन्स पॉलिसी प्रीमियमचं डिडक्शन क्लेम करत असाल किंवा 80D अंतर्गत हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीचं डिडक्शन क्लेम करत असाल तर तुम्हाला पुढील माहिती देणं अनिवार्य आहे. सो पहिलं आहे की तुमच्या इन्शुरन्स कंपनीचं नाव, तुम्ही तुमची पॉलिसी कोणत्या इन्शुरन्स कंपनीकडनं काढली आहे त्या इन्शुरन्स कंपनीचं नाव तुम्हाला ITRमध्ये द्यायचं आहे. दुसरं आहे पॉलिसी होल्डर, म्हणजे पॉलिसी कोणासाठी काढली आहे, स्वतःसाठी काढली आहे की जोडीदारासाठी आहे की मुलांसाठी आहे, किंवा काही वेळा आपण पालकांसाठी सुद्धा काढतो. सो पॉलिसी होल्डर कोण आहे हे तुम्हाला ITRमध्ये द्यायचं आहे. तिसरं आहे पॉलिसी नंबर आणि चौथं आहे प्रीमियमची रक्कम. आता गंमत बघा, तुम्ही जर पॉलिसी नंबर टाकताना चूक केली तर मिसमॅच येईल आणि तुमचं रिटर्नसुद्धा अपलोड होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर हे दोन्ही डिडक्शन्स क्लेम करायचे असतील तर अचूक पॉलिसी नंबर द्या आणि मगच हे डिडक्शन्स क्लेम करा. जसं आपण गृहकर्जावर जो काही व्याज भरलाय त्याचं डिडक्शन क्लेम करतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही काही एज्युकेशन लोन घेतलं असेल, म्हणजेच शिक्षणासाठी जर काही लोन घेतलं असेल तर त्यावरती जो काही व्याज भरता त्याचंसुद्धा तुम्हाला डिडक्शन क्लेम करता येतं.
आता ते डिडक्शन क्लेम करण्यासाठी तुम्हाला पुढील माहिती द्यायची आहे. पहिलं आहे की बँकेचं नाव, तुम्ही कोणत्या बँकेकडनं लोन घेतलं आहे किंवा एखाद्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशनकडनं लोन घेतलं आहे, त्याचं नाव तुम्हाला द्यायचं आहे. दुसरं आहे लोन अकाउंट नंबर. तुमच्या लोनला एक अकाउंट नंबर असेल ॲलोकेट केलेला, तो नंबर तुम्हाला द्यायचा आहे. तिसरं आहे लोन सँक्शन डेट. तुमचं लोन कधी मंजूर झालं आहे ती तारीख तुम्हाला ITRमध्ये टाकायची आहे. एकूण लोनची रक्कम तीसुद्धा ITRमध्ये द्यायची आहे. वर्षभरात त्या लोनवर तुम्ही किती व्याज भरलाय त्याचं तुम्हाला डिडक्शन मिळणार आहे, ती व्याजाची रक्कम तुम्हाला द्यायची आहे. आणि वर्ष अखेरीस लोनचा किती बॅलन्स आहे, म्हणजेच 31 मार्चला आउटस्टँडिंग लोन किती आहे हे सुद्धा तुम्हाला ITRमध्ये द्यायचं आहे. आता हा डेटा देण्यासाठी तुमच्याकडे प्रॉपर लोनचे कागदपत्र असणं आवश्यक आहे, कारण उद्या जर तुमच्या डिडक्शनचं व्हेरिफिकेशन केलं तर तुमच्याकडे हे कागदपत्र मागितले जाऊ शकतात. पूर्वी लोक खोटे डिक्लेरेशन्स देऊन सेक्शन 80DD आणि सेक्शन 80Uचे डिडक्शन्स क्लेम करायचे. 80DD आणि 80U म्हणजे काय, तर सिव्हिअर डिसीज किंवा सिव्हिअर डिसेबिलिटीचे डिडक्शन्स. एकतर स्वतःला काही सिव्हिअर डिसेबिलिटी किंवा डिसीज झाला असेल त्याच्या ट्रीटमेंटवर खर्च केले असतील, किंवा एखादा माणूस जो आपल्यावर डिपेंडंट आहे किंवा आपण त्याचे गार्डियन आहोत त्याच्यासाठी हे डिडक्शन्स क्लेम केले जायचे. पण यंदा जर तुम्हाला हे डिडक्शन्स क्लेम करायचे असतील तर तुमच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट असायला पाहिजे आणि त्याचा नंबर तुम्हाला तुमच्या ITRमध्ये द्यायचा आहे. त्याचबरोबर फॉर्म 10IA हा फॉर्म तुम्हाला ITR पोर्टलवर सुद्धा फाईल करायचा आहे. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल आणि हा फॉर्म तुम्ही भरला नसेल तर तुम्हाला हे डिडक्शन्स क्लेम करता येणार नाही. सर्व टॅक्सपेयर्ससाठी आर्थिक वर्ष 2024-25मध्ये न्यू टॅक्स रिजिम ही डिफॉल्ट टॅक्स रिजिम आहे. सो जर तुम्हाला ओल्ड टॅक्स रिजिम निवडायची असेल तर तुम्हाला तुमच्या ITRमध्ये तसं ऑप्ट आउट करावं लागेल आणि पोर्टलवरती जाऊन फॉर्म 10IEA हा फॉर्म फाईल करावा लागेल. आता तुम्हाला जर फक्त सॅलरी किंवा इंटरेस्टच्या स्वरूपातच उत्पन्न असेल तर हा फॉर्म भरण्याची गरज नाही. पण जर बिझनेस वगैरेच्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्न आलं असेल आणि तुम्हाला ओल्ड टॅक्स रिजिममध्ये जायचं आहे तर हा फॉर्म फाईल करणं अनिवार्य आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला जो काही HRA benefit claim करायचा आहे किंवा हाऊसिंग लोन, एज्युकेशन लोनवरचं व्याजचं डिडक्शन क्लेम करायचं आहे किंवा 80C, 80D, 80DD, 80U हे सगळे डिडक्शन्स क्लेम करायचे असतील तर ते फक्त ओल्ड टॅक्स रिजिममध्येच उपलब्ध आहेत. जर तुम्ही न्यू टॅक्स रिजिम निवडलीत तर तुम्हाला हे डिडक्शन्स मिळणार नाही आणि त्यासाठी लागणारे हे नवीन डिस्क्लोजर्ससुद्धा रिटर्नमध्ये देण्याची कोणतीही गरज नाही.
सध्या फक्त ITR 1 आणि ITR 4 ह्या दोनच फॉर्म्सच्या युटिलिटीज फंक्शनल आहेत. ITR 1 कोणासाठी आहे? तर जे इंडिव्हिज्युअल आहेत आणि ज्यांना पगाराच्या स्वरूपात उत्पन्न मिळतं आहे किंवा इंटरेस्टच्या स्वरूपात उत्पन्न मिळतं आहे किंवा एका हाऊस प्रॉपर्टीमधनं उत्पन्न येतं आहे, तर त्यांनी ITR 1 form file करायचा आहे. ITR 4 कोणासाठी आहे? तर ज्यांना बिझनेस किंवा प्रोफेशनमधनं उत्पन्न येतं आहे आणि प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीमचा ज्यांना बेनिफिट घ्यायचा आहे, त्यांना हा ITR 4 form file करायचा आहे. पण जर तुम्हाला capital gain, foreign income, business income आणि प्रिझम्प्टिव्ह स्कीम नाही घ्यायची आहे किंवा एकपेक्षा जास्त हाऊस प्रॉपर्टीमधनं उत्पन्न येत असेल, तर तुम्हाला ITR 2 किंवा ITR 3 form file करावा लागेल. आता ITR form 2 आणि 3च्या एक्सेल युटिलिटीज आल्या आहेत, पण ते फॉर्म्स अजून पोर्टलवर फंक्शनल झालेले नाही आहेत. पण कदाचित 19 जुलै गव्हर्नमेंटनी तारीख सांगितली आहे, त्यानंतर ते फंक्शनल होतील. त्याचबरोबर ITR 5, 6 आणि 7 ह्याच्या युटिलिटीज अजूनही आलेल्या नाही आहेत. त्यामुळे तुमचं Return फाईल करण्याआधी तुम्हाला कोणत्या कोणत्या सोर्सेसमधनं उत्पन्न येतं ते तपासा, तुमचा योग्य तो फॉर्म निवडा आणि मगच Return फाईल करा. तुमचं ITR file करण्याआधी AIS आणि TIS नक्की चेक करा. AIS म्हणजे काय? तर ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट. TIS म्हणजे काय? तर टॅक्स इन्फॉर्मेशन समरी. आता समजा FD interest, dividend, share transactions किंवा क्रेडिट कार्डचे एक्सपेन्सेस हे तुमच्या AISमध्ये दिसत असतील किंवा TISमध्ये दिसत असतील, पण तुम्ही ते तुमच्या ITRमध्ये दाखवले नाहीत, तर मिसमॅच होऊन तुम्हाला डिफेक्टिव्ह रिटर्नची नोटीस येऊ शकते किंवा इनफॅक्ट स्क्रुटिनीची सुद्धा नोटीस येऊ शकते. त्यामुळे तुमचं Return भरण्याआधी फॉर्म AIS आणि फॉर्म TIS हे नक्की चेक करा आणि मगच तुमचं Return फाईल करा. आता जर तुम्हाला तुमच्या इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये Refund सिनॅरिओ आहे, तर Refund फक्त त्या अकाउंटमध्ये येतो जो अकाउंट इन्कम टॅक्स पोर्टलवरती प्री व्हॅलिडेट केलेला असतो. सो तुमचं बँक अकाउंट जर इन्कम टॅक्स पोर्टलवरती व्हॅलिडेट केलेलं नसेल, तर तुमचा Refund तुमच्या खात्यात जमा होणार नाही. सो ITR भरण्याआधी तुमचं बँक अकाउंट इन्कम टॅक्स पोर्टलवरती नक्की व्हॅलिडेट करून घ्या. अँड मित्रांनो, ITR return file करताना किंवा ITR return filing हा फक्त आकडे भरण्याचा गेम राहिलेला नाही, तर तो आता डॉक्युमेंटरी प्रूफ आणि ॲक्युरेट डिस्क्लोजर्सचा गेम बनला आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मगच तुमचा ITR भरा.
आणि लक्षात घ्या की आर्थिक वर्ष 24-25साठी इन्कम टॅक्स Return भरण्याची अंतिम तारीख ही 15 सप्टेंबर करण्यात आलेली आहे. तुम्हाला जर तुमच्या Return संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा आमच्याशी संपर्कसुद्धा साधू शकता. आमचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.